T20 world कपवर भारतानं कोरलं नाव, दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी केला पराभव. भारताच्या विजयानंतर मुंबई, ठाणे, पुण्यात जल्लोष. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून टीम इंडियाचं कौतुक. राहुल गांधींप्रमाणे राज ठाकरे यांचंही वर्तन. अमेरिकेत बसून राज ठाकरे यांची भारतीय व्यवस्थेवर टीका. नीट घोटाळा, महाराष्ट्रात हालचाली वाढल्या. सीबीआयचं पथक लातूरात येणार. लातूरात सापडले बीडचे प्रवेशपत्र. आधी पक्षातून हकालपट्टीनंतर अटक. शिवसेना बीड जिल्हा प्रमुख खांडेंची हकालपट्टी. खांडेंनी बीडमध्ये महायुती विरोधात मतदान फिरवल्याचं झालं होतं उघड. नाशिकात वसंत गीतेंच्या कार्यालयावर हातोडा. मनपा पथकाची धडक कारवाई. वसंत गीते स्थानिक माजी आमदार. ज्ञानोबा निघाले तुकोबांच्या भेटीला. आळंदीत मुख्यमंत्री रमले विठ्ठल भक्तीत. राज्यात मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महत्त्वपूर्ण निर्णय. पवार बोलले, राऊत नरमले मविआत. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? मविआ नेत्यांमध्ये मतमतांतरे. सिंधुदुर्गमधील आंबोलीत पर्यटकांची गर्दी. वर्षा पर्यटनाचा लुटला आनंद.